हॅलो नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
आज मी बनवणार आहे कंटोळ्यांची भाजी. तर त्याच्यासाठी इथे पाव किलो कंटोळे घेतलेली आहेत मी. ती आता आपण कट करून घेऊया, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तर अशा प्रकारे आपण आता मी कट करून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला उभी अशी कट करून घ्यायची आहेत. जर जून जास्त जून वगैरे असतील किंवा पिकलेली असतील तर त्याच्या आतमधल्या आपल्याला बिया काढायच्या आहेत आणि जर कोवळी असतील तर आपण बिया तशाच ठेवल्या तरी चालतील. तर मी ही सगळी भाजी अगोदर अशा प्रकारे कट करून घेते आणि जी मला जून वाटतील त्याची मी त्याच्या मी बिया काढून घेणार आहे आणि जर कोवळ्या असतील तर ते तशाच ठेवणार आहे. ती मी भाजी कट करून घेतली आणि बघा कोवळी आहेत ती मी त्या भांड्यामध्येच ठेवली आणि जून आहेत त्या बाजूला काढलेल्या आहेत आणि त्याच्यामधल्या अशा प्रकारे त्या बिया मी काढून घेणार आहे. तर इथे भाजी मी सगळी साफ करून घेतली आहे. बघा, ज्या बिया जून होत्या त्या मी काढून घेतलेल्या आहेत. तर आपण भाजी बनवायला घेऊया. तर एका भांड्यामध्ये मी एक मोठा चमचा होईल एवढं तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक कट करून घातलेला आहे. कांदा आपल्याला मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा आपला मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये मी एक टोमॅटो कट करून घातलेला आहे आणि तो पण आपण परतवून घेऊया. थोडा वेळ झाकण ठेवून मी शिजवून घेतलं आहे, म्हणजे कान टोमॅटो चांगला मऊ होतो. आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करूया. तर इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता घालते थोडीशी हळद, थोडीशी लाल मिरची पावडर घालते आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कांदा टोमॅटो छान आपला शिजला गेलेला आहे, टोमॅटो छान मऊ झालेला आहे. तर मी हे मसाले परतवून घेतलेत तेलामध्ये आता. आणि आता आपण जी भाजी साफ करून ठेवली ती भाजी घालून घेऊया. भाजी मिक्स करून घेते आणि झाकण ठेवून एक दोन मिनटासाठी शिजवून घेऊया. नंतर आपण वाटल्यास थोडंसं पाणी घालू शकतो, पण अगोदर मी पाणी घालायच्या अगोदर वाफेवर थोडा वेळ शिजवून घेणार आहे. तर झाकण ठेवून एक पाच दहा मिनटं शिजवून घेते. तर भाजी बघा शिजली नाही आहे, अजून थोडीशी कच्ची आहे. तर मी थोडंसं आता पाणी घालणार आहे, नाहीतर मग भाजी आपली करपेल. तर इथे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, अर्धी वाटी होईल एवढं पाणी घातलेलं आहे. आणि आता आपण हे परत झाकण ठेवून थोड्या वेळासाठी शिजवून घेऊया.
परत एक दहा मिनिटांनी आपण चेक करूया भाजी शिजली आहे की नाही. तर बघा आता भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये ओलं खोबरं घालूया. ही भाजी तुम्ही वाटण घालून पण बनवू शकता. एखादं कडधान्य घालायचं याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये वाटण घालायचं, अशा प्रकारे पण बनवली जाते. तर मी ही साध्या पद्धतीने बनवलेली आहे. तर ओलं कोथिंब ओलं खोबरं आणि ओली कोथिंबीर घातली आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपण एक प्रकार बनवलेला आहे. अजून एक प्रकार मी आपल्याला दाखवणार आहे ह्याच भाजीचा, तर तो आपण आता बघून घेऊया. ही आपली छान अशी भाजी तयार झालेली आहे. तर इथे चार पाच कंटोली मी बाजूला काढून ठेवलेली, तर ती पण आपल्याला अशा जशी आपण काप बनवतो तशा प्रकारे कट करून घ्यायची आहे. आणि जर जून बिया असतील तर त्या काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर कोवळ्या असतील तर त्या तशाच ठेवायच्या आहेत. तर असे मी थोडेसे असे जाडसर काप करून घेते. अशा प्रकारे काप करून घेतलेले आहेत आणि जे जून आहेत त्याच्यामधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आणि त्याला आता आपण मसाले लावून घेऊया. तर थोडीशी हळद घातली आहे, आता घालूया थोडंसं मीठ आणि थोडीशी लाल मिरची पावडर घालायची आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते. याच्यामध्ये तुम्ही आमचूर पावडर जर असे तुम्हाला आवडत असेल तर ती पण घालू शकता, त्याने छान टेस्ट येते. तर मी हे फक्त हळद, मीठ आणि मसाला घातलेला आहे आणि मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता आपण ह्याला थोडासा रवा लावून मग फ्राय करून घ्यायचं आहे. मी रवा त्याच्यामध्येच घातला आहे आणि तव्यावर तेल टाकून ते फ्राय करून घेते. दोन्ही साईडने छान असे खरपूस रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा एका साईडने छान फ्राय झालेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडने परतून दुसऱ्या साईडने पण फ्राय करून घेऊया.
छान असे आपले काप तयार झालेले आहेत बघा.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.